MIDC Waluj police Thane हद्दीत हौदात लपवलेला 76,418 रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गणेशनगर येथे एका घरात अवैधरित्या चोरटी विक्री करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला गोवा गुटखा, सुगंधित तंबाखू बंदी असताना देखील विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून चौकशी केली असता 76,418 रुपये किमतीचा गुटखा मिळून आल्याने त्यावर छापा मारून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Pravin Patharkar, Dinesh Ban, police head constable Balasaheb Andhale, Vinod Tinnavare, police अंमलदार यशवंत गोबाडे, गणेश सागरे, समाधान पाटील, हनुमान ठोके, राजाभाऊ कोल्हे, विशाल पाटील, नितीन इनामे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.